रेडी झालेला आहे आपली अंडा करी तरी आलेली. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. हे बघा, हे बघा, झणझणीत अशी अंडा करी. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मोहिनी सॉरी Amitmohinivlogs या चॅनलवरती. आज बनवते मी अंड्याची भाजी. मी तर अंडे उकडायला ठेवले, त्याच्यामध्ये थोडं मीठ घातले. आता आपण याला गॅसवर ठेवा ठेवते. अंडी ठेवली आहेत गॅसवर शिजायला. आज आपण बनवणार आहे अंड्यांची भाजी. ती कशी ते मी तुम्हाला सांगेनच. आमच्या भाज्या साध्या असतात तशा, तुम्हाला आवडेल की नाही आवडेल मला माहिती नाही, पण आम्ही खूप कमी मसाले वापरून भाजी करतो. हे बघा, एका साईडला ठेवले आपण आता अंडी, एका साईडला होतोय भात. आता आपण मसाल्याची तयारी करूया. ते आपण मसाला घेतला आहे, कांदा, खोबरं, लसूण, टमॅटो, अद्रक, कोथिंबीर. कांदा आणि खोबरं आपल्याला वाट मिक्स ह्याच्यामध्ये काय बोलतात, आपल्याला थोडं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. दाखवते मी. हे बघा, थोडं तेल, त्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं आणि कांदा हे आपण फ्राय करून घेऊया.
हलकंच भाजायचं, जास्त काळं पण नाही करायचं आहे. हे बघा, हलकंच थोडं ब्राऊन ब्राऊन. आता आपण याला काढून घेऊया. हा बघा, आता वाटून घेऊया. वाटण झालेलं आहे आपलं. हे बघा, अंडे आपले सोलून झालेले आहेत. आता याला आपण अशा चिरा पाडून घेऊया चाकूने. अशा चिरा पाडून घेऊया जेणेकरून मसाला त्याच्यामध्ये हे होईल. हलके हलके असे चिरा पाडायचे. आता आपण अंड्यांना थोडं भाजून घेऊया. तापलेली आहे आपली कढई, त्यामध्ये थोडं तेल टाकायचं आणि अंडे सोडायचे लगेच. बारीक गॅसवर भाजायचे. मसाले पण लगेच आपण टाकून घेऊया. थोडे हळद टाकूया, थोडा आपला मटण मसाला टाकूया. त्याने काय आहे ना, छान चव येते अंड्यांना मटण मसाला. थोडं मीठ टाकूया. आपल्याला भाजी टाकायचे, असं पक्कड धरायचं आणि असं असं अंड्यांना मस्तपैकी हे करायचं. बघा, अंडे रेडी आहेत आपले. त्याला साईडला करूया आणि मसाला आपण भाजीसाठी मसाला घेऊया. आता कढई तापली आहे, दीड चमचा तेल घ्यायचा आहे. कढई पण तापले, तेल तापलंय, त्याच्यामध्ये जिरं, थोडा कढीपत्ता, आपला वाटलेला मसाला. बघा, मसाला आपला वाटायला.
मस्त तडका बसलाय मसाल्याला. आपलं घरचा मसाला दोन चमचे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर तेल सुटेपर्यंत त्याला भाजायचं थोडं. रेडी आपला होतोय तोपर्यंत इथं अंडे कट करून घेऊया. मसाल्याला तेल सुटलंय छानपैकी. आता आपण पाणी टाकूया याच्यामध्ये. गॅस फास्ट करूया. हे बघा, हवं तेवढं पाणी ॲड केलंय. आता याला छानपैकी उकळू द्या, आतमधला मसाला छान शिजू द्या. मग आपण आतमध्ये अंड्याचे काप सोडून देऊया. अंडे जे कट केलेत ना आपण ते अंडे सोडून देऊया. बघा तरी कशी आली आहे आपली भाजी, मस्त अशी उकळली आहे. आता याच्यामध्ये एक एक अंड्याचे तुकडे सोडूया आपण. आता मीठ घालूया. हे बघा, चवीनुसार मीठ घालूया. तर पाच ते दहा मिनटं त्याला उकळू द्या आणि वरतून अशी कोथिंबीर घालूया. आता मस्त उकळू द्या भाजी, मी तुम्हाला दाखवते. मी मीठ घातलं. हे बघा, त्याला बारीक गॅसवर आता थोडं शिजू द्या.
रेडी झालेला आहे आपली अंडा करी तरी आलेली. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. हे बघा, हे बघा, झणझणीत अशी अंडा करी.
स्वयंपाक इथे आहेत भाकरी, ते आहे बा भात आणि इथे आहे मस्त तरीवाला असं अंड्याचं कालवण. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.